Gojiri kitchen गार्डनमध्ये आपले स्वागत आहे आणि आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा आणि सगळ्यांच्याच घरी आनंदाचं वातावरण आहे. सगळ्यांच्या घरी गणपती बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि आपल्याला मस्तपैकी गणपती बाप्पांसाठी छानपैकी असे मोदक बनवायचे आहेत अगदी झटपट. सगळ्यांच्याच घरी गणपती बाप्पा बसले जातात आणि त्यामध्ये मग आपल्याला थोडेसे हटके थोडेसे मोदक करायचे आहेत आणि सगळ्यांना आवडणारे असे मोदक करायचे आहेत. ते व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर चला गणपती बाप्पा मोरया म्हणून आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर घरातला गणपती देखील मी दाखवते. आम्ही गणपती देखील बसवलेला आहे. आमचा गणपती बाप्पा इथे विराजमान झालेले आहेत. रेसिपीला आता सुरुवात करूया. तिथे कस्टर्ड पावडर घेतलेले आहे, गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, पिठी साखर घेतलेली आहे, खोबरं किसून घेतलेलं आहे, वेलची पावडर आणि इथे बदाम घेतलेले आहेत आणि थोडंसं तूप आपल्याला लागणार आहे आणि वेलची पावडर आपण इथे थोडीशी घेतलेली आहे. तर एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे. तर गॅस पेटून घेऊया आणि कढई ठेवलेली आहे. आता कढईमध्ये थोडंसं आपण तूप टाकूया. 1 चमचाच आपल्याला तूप लागणार आहे. तर आता इथे गव्हाचं पीठ आपण भाजून घेऊया आणि मंद गॅसवरती चांगलं खरपूस वास सुटेपर्यंत कसं चांगलं भाजून घ्यायचं. आणि गव्हाचं पीठ चांगलं भाजलं गेलं की मग आपले मोदक देखील चांगले होतात. तर गणपती उत्सवामध्ये लहान मुलांना वेगवेगळे पदार्थ खायला आवडतात किंवा वेगवेगळ्या प्रकारचे मोदक हे आवडतात. तर पाहू शकता आपल्या इथे गव्हाचं पीठ चांगलं भाजत चाललेलं आहे. अगदी 2 ते 5 मिनिटांमध्येच हे पीठ चांगलं भाजलं जातं. पाहू शकता अशा प्रकारे खमंग असा वास यायला लागला की इतपत आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर कढईमध्ये आता आपण दूध टाकून घेऊया आणि यामध्ये आता आपल्याला गव्हाचं पीठ टाकायचं आहे. तर मंद आचेवरतीच आपल्याला हे गव्हाचं पीठ चांगलं फेटून घ्यायचं आहे. थोड्याशा गुठळ्या झाल्या तरी त्या मोडल्या जातात. तर मंद आचेवरतीच आपल्याला हे मिश्रण चांगलं परतून घ्यायचं आहे. तर गव्हाचं पीठ हे भाजल्यामुळे पटकन वाफवलं थोडंसं की हे शिजलं जातं लगेच. तर पाहू शकता इथे 2 मिनटं आपण परतून घेतलेलं आहे. आता आपण झाकण ठेवूया आणि 1-2 मिनटं आपण वाट पाहूया. तर 1-2 मिनटं झालेले आहेत. पाहू शकता इथे छानपैकी गव्हाचं पीठ इथे वाफवलेलं आहे. यामध्ये तुम्ही तांदळाच्या पिठाचा वापर केला तरी चालू शकतो गव्हाच्या पिठाच्या. आता यामध्ये आपल्याला जे किसून घेतलेलं खोबरं आहे ते टाकायचं आहे. अंदाजपंचे प्रमाण घेतलं तरी चालतं, जास्त असं काय प्रमाणबद्धच असं घ्यावं काही नाही, थोडंसं कमी जास्त झालं तरी चालू शकतं. आता यामध्ये आपण पिठी साखर घेतलेली आहे. येथे तुम्ही गुळाचा वापर केला तरी चालू शकतो. आता यामध्ये भाजलेली खसखस आपण टाकलेली आहे. आता कस्टर्डमध्ये आपण थोडंसं दूध टाकलं होतं आणि फेटून घेतलं होतं ते टाकून घेऊया. थोडंसं वाटी विसळून घेऊया. आता परतून घेऊया पुन्हा. तर जे आपण स्टार्टिंगला दूध घेतलं होतं त्या दुधामध्येच कस्टर्ड पावडर टाकली तरी चालू शकतं, परंतु इथे मी शेवटी टाकलेलं आहे. तर आता 2 मिनटं आता पुन्हा एकदा आपण परतून घेऊया.
तर अशा प्रकारचे मोदक करायला तुम्ही विसरू नका, खूप छान लागतात चवीला आणि लहान मुलांना देखील आवडतात आणि अगदी झटपट होतात. घरातल्या साहित्यामध्ये आपण केलेले आहेत. तर इथे आपण बदाम घेतले होते, ते कुटून घेतलेले आहेत आणि विलायची पावडर टाकलेली आहे. आणि सगळ्यात शेवटी मला असं वाटलं की यामध्ये थोडासा कलर टाकावं, जेणेकरून लहान मुलांना कलर हा आवडतो, म्हणजे आकर्षित दिसतात मोदक. त्याच्यामुळे इथे थोडासा फूड कलर पिवळा घेतलेला आहे मी. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकले होतं, अगदी चिमूटभरच कलर घेतला होता. आता कलर नव्हता टाकायचा मला, परंतु म्हटलं लहान मुलांना द्यायचे तर प्रसादासाठी, तर म्हटलं छानपैकी असे मोदक जरा कलरफुल करावेत म्हणून इथे थोडासा फूड कलर वापरलेला आहे. तर आता थोडंसं आता आपण परतून घेऊया आणि कलर हा लगेच मिक्स होतो, पाहू शकता. आता पुन्हा आपण एकदा 2 मिनटं वाफ काढूया. तर आपण येथे जरा वेगळे मोदक केलेले आहेत आणि लहान मुलांना असे मोदक जरा वेगळे असले की खायला देखील आवडतात खरं. तर पाहू शकता आपले मिश्रण आता अजिबात हाताला चिटकत नाही आहे आणि आता हे मिश्रण आता आपल्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचे आहेत. तुम्ही नक्कीच या गणेशोत्सवामध्ये अशा प्रकारचे मोदक करायला अजिबात विसरू नका आणि पौष्टिक आहेत ना, गव्हाच्याच पिठाचे तर केलेले आहेत आपण, फक्त थोडासा खायचा कलर टाकलेला आहे, परंतु ते लहान मुलांना जरा आकर्षित असे केले ना मोदक की म्हणजे भारी वाटतं. तर इथे पाहू शकता मस्तपैकी गोळा तयार झालेला आहे, एका ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर माझ्या चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल तर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि शेजारील बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तर आपण येथे हे मोदक साच्यामध्ये करणार आहोत आणि पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित असं शिजले गेलं आहे. आता आपण येथे साचा घेतलेला आहे आणि साच्याला थोडंसं आपण तूप लावून घेतलेलं आहे आणि येथे मी थोडंसं मगज बी घेतलेले आहेत, ऑप्शनल आहे कारण का आपण यामध्ये बदाम देखील कुटून टाकलेले आहेत. तर तुम्ही ड्रायफ्रूट्स कोणतेही लावू शकता सजावटीसाठी. तर इथे पाहू शकता आता आपण साच्यामध्ये हे मिश्रण भरून घेऊया आणि पाहू शकता इथे अगदी सहज हे मोदक तयार होतात आणि तोंडात टाकताच विरघळतात बरं का, अजिबात चिवट वगैरे होत नाहीत, छानपैकी असे मऊसूद आणि खायला देखील खूप छान लागतात. तर तुम्ही नक्कीच अशा प्रकारे मोदक करायला विसरू नका. तर आता सगळे मोदक आपण अशाच पद्धतीमध्ये करून घेऊया. तर पाहू शकता इथे आपले सगळे मोदक तयार झालेले आहेत आणि साईडने थोडंसं असं दाबून घ्यायचं, म्हणजे ज्या कडा साच्याच्या असतात त्या व्यवस्थित बसल्या जातात. तर नक्कीच अशा प्रकारचे मोदक तुम्ही करायला अजिबात विसरू नका. कस्टर्डचे मोदक केलेले आहेत, जरा वेगळे थोडेसे लहान मुलांना आवडतील असे मोदक आपण इथे केलेले आहेत.
आज केलेले कस्टर्ड मोदक जर तुम्हाला आवडले असेल तर जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा व्हिडिओला. आणि या गणेशोत्सवामध्ये अशा प्रकारचे मोदक करायला अजिबात विसरू नका. तर या गणेशोत्सवामध्ये अशाच नवनवीन रेसिपीसाठी Gojiri Kitchen Garden नेहमी पाहत जा. धन्यवाद.